नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkani Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण जात आहोत गंगा बघायला. राजापूरमध्ये जी गंगा येते ती आली आहे तिकडे, खूप दिवस झाले. आता आम्ही जात आहोत तिकडे बघायला. चला तर तुम्हाला पण दाखवतो कसं आहे ते तिकडे. आज आपल्यासोबत आहे हा दादू.
नको रे, अरे मला जायचं आला.
<laughs> चला तर मग आता निघूया आपण. आता दादूला तुम्ही याआधी पण बघला असाल व्हिडिओमध्ये. आता आपण आता राजापूरमध्ये आलोय. आता त्या ब्रिजच्या खालून आलो, आता पुढे जातो. आता थोड्याच वेळात तिथे पोचू. हे बघा, आताच आपण तिथे rajapurchi Ganga ज्या ठिकाणी येते त्या ठिकाणी आता पोचलो आहे. चला तर जाऊया आता तिकडे. आता येथे जो रस्ता आहे ना तो जरा उंच भाग आहे हा, त्यामुळे येथे जरा चढाव भाग लागला. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊयात. आता बघूया, पाहूयात तर तिकडे कसं काय दिसतंय ते. हे बघा, ही ती 14 कुंड इथे आहे, ती दाखवतो तुम्हाला खाली जाऊन. सर्व इकडे दुकानच दुकानं आहेत.
पाणी हे ज्या ठिकाणून ते गंगा बाहेर येते ना, पाणी गोमुखातून पाणी बाहेर येतं, ते हे ठिकाण आहे. तर बघा आता हे असं शिडीवरून खाली उतरावं लागतं इकडे. इथे आता हातपाय वगैरे धुतो आणि नंतर मग आतमध्ये दर्शनासाठी जाणार आम्ही. इकडे काम अजून चालू आहे इथे. हे बघा प्लॅस्टर केलं, अजून कलर वगैरे मारायचा आहे. <laughs> इकडे जेवण चालू आहे सर्व. काशीकुंड
दोन दवाखान्यात
सगळ्यांना प्रसाद मिळणार हो.
आता नव्हे, आणि खाली राजापूरला आम्ही राहतो तिथे.
माझा गॉगल आहे आतमध्ये.
हो.
आज काय होता कार्यक्रम इकडे?
आज गंगा पूजन आहे.
गंगापूजन. हो, आज इकडे गंगापूजन होतं आपलं. हे बघा पूजा केली आहे.
इथे जी 14 कुंड आहेत ती बघा ही आहेत. या कुंडांमधले पाणी आहे ते पाण्याची प्रत्येकाची चवणी आहे ती वेगवेगळी आहे असं म्हणतात. बघा, ही 3 झाली, त्यानंतर हे 4 नंबर, हे 5, हे 6 नंबर. 6 झाल्यानंतर हे बघा हे 7, 8, हे 9, हे 1 10 आहे. हे बघा इथे मूळ गंगा असं लिहिलेलं आहे इथे. हे बघा इथे 10 आणि 11. तसं बघला तर इथे 13वं कुंड आहे आणि ते मगाशी आपण तिथे बघितलं होते, पूजा केली आहे ना तिथे, तिथे 14 कुंड आहेत.
त्यामध्ये पैसे आहेत.
हे बघा,
तो बघा 10चा कॉईन आहे, 10चा कॉईन. चल लूल, आता पण हायच नाही का? हो, हायच नाही.
काय करतास रे?
तो ढेको ढेको बघ.
हा
तो
<laughs> मासे पण आहेत आतमध्ये. हा,
ए हब खर्ची बघ कुठं खर्ची हड पाच पाच.
इथे 13 कुंड आहेत सर्व मिळून आणि तिकडे आहे ते एक 14, ते सर्व धरून मग 14 कुंड झाले तिथे. ते बघा तिथे तिथे आतमध्ये पूजा चालू आहे ना, तिथेच आहे ते. तर हे बघा आता तुम्ही बघितलं तिथे सर्व कुंड वगैरे.
तो जेवायला गेला. अरे 2 मिनिटं येते, ये पटकन. तिला विचार बघ जरा, बघ हा, प्रसाद कोण आला तर.
इथे टोटल सर्व 13 कुंड आहेत तिथे आणि ते आतमध्ये आहे ते 14 कुंड, म्हणजे एकूण 14 कुंड आहे तिथे. त्यानंतर तिथे समोरमध्ये एक गोमुखातून ते पाणी बाहेर पडतं, तिथे सर्वजण वगैरे पाणी वगैरे तिथलंच पितात वगैरे, हातपाय वगैरे धुतात तिथे. आता तुम्ही बघितला तिथे कसं काय आहे ते.
कोणच नाही पाणी द्यायला.
इथे कुंडामध्ये नंतर आंघोळ केल्यानंतर इथे पुरुषांसाठी हे बघा चेंजिंग रूम आहे इथे आतमध्ये. मला वाटतं इकडे स्त्रियांसाठी असणार बघा, इथे पुरुषांसाठी. आता आपण तिथे ज्या ठिकाणी गंगा तिथे आता गेलेलो तिथेच आता तिथून आता आलो आणि हे बघा इथे आता गरम पाण्याचा झरा आहे, उन्हाळे गरम पाण्याचा झरा. चला तर मग जाऊया आता गरम पाण्याचा झरा कसा आहे तो बघायला. हे बघा इथून पुरुषांसाठी खाली जायला रस्ता आहे बघा. चला तर जाऊया मग आता खाली आणि पाहूया कसं आहे ते.
वर्षाचे 12 महिने 24 तास.
<laughs> गरम हा
नाही मॅडम.
जरा बघतो. अरे गरम रे.
काय काय म्हणजे काठी करता का आतमध्ये?
नाही नाही, ते बाजू लेडीज, हे बाजू जेंट्स.
हा,
झरो काय आपण
तिकडे नाही, तो मंदिराच्या खाली.
यानंतर केला का असा साईडला?
हो हो, हे नंतर बांधलेलं. नाही नाही, हे हाय पहिल्यापासूनच कसं आहे.
नाही, दोन झरे असे वेगळे केला का नंतर लेडीज आणि जेंट्ससाठी?
नाही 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 नाही, तिकडे पण पहिल्यापासून तसंच होतं.
आणि इकडे पण येत होता.
हो हो, असं होतं. फक्त हे फक्त आम्ही फक्त एक टाइम आलो होतो बाकी.
दगड आहे काय पूर्ण?
हो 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 हो, अखंड दगड आहे तिकडे, तिकड पण इकड पण.
हा, इकडनं पाणी येईल असा आणि
दगड ठेवू काय होता.
हम्म.
मध्ये येऊन असा इकडे आणि तिकडे असा असा दोन साईडला.
हा हा, तिकडे तिकडे.
भारी आहे, गरम कसला हवा.
कसं आहे त्यांना गरम या?
तुम्ही पण जर कधी इकडे गंगा आली काय आलात जर तुम्ही तर इकडे या तुम्ही आणि हा गरम पाण्याचा झरा कसा येतो.
लेडीज लोक.
त्या साईडला लेडीजसाठी आहे. इथे पाण्याचे दोन भाग झाले आहेत, इकडे एक पाणी आलं आणि तिकडे गेलं, त्यामुळे तिकडे लेडीजसाठी तिकडे हातपाय धुवायला वगैरे म्हणजे असं आपलं पाणी बघायला तिथे जातात आणि इकडे जेंट्स. तर आता तुम्ही बघितलात गरम पाणी कसं आहे ते तिथे, तुम्हाला समजलं नसणार पण आता आहे तिथे गरम पाणी आहे तिथे. कधी इकडे जर आलात rajapur साईडला तर ते राजापूरचं जे नवीन ब्रिज झालं आहे ना त्याच्या आधीच थोडं आधीच तिथे हा लेफ्ट साईडला रस्ता आहे, तिकडून म्हणजे आपण मुंबईला जाते वेळी खारेपाटणवरून मुंबईला जाते वेळी रस्त्यावर लेफ्ट साईडला कधी आला तर या तिथून, तिथून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे साधारणतः. कधी आला तर या, भेट देऊन द्या तुम्ही. तर आता तुम्ही बघितलं गरम पाण्याचा झरा कसा आहे तो. इथे जर कधी आला तर नक्की भेट द्या. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगो होईल तिथे हात नाही घालायचं, हात लावायचं नाही. हे काय?
मीडियम.